आता उठा ना, आले तर लागे पाटावर जाऊन असले मोठे. काढून टाका तो ड्रेस, खराब होते तो ड्रेस.
थांब ना बा. हं. कसा दिसतो मी?
राजकुमारावानी. आम्ही कशी दिसतो?
महाराणी वाणी. राजकुमारी नाही म्हणत तुले, महाराणी आहेस तू, महाराणी या महालाची.
चला राजा साहेब, तुमचा महाल साफ करू ना. दोन दिवस गेले नाही मी तर घराला फळा लावला तुम्ही आणि चुलीतली राख ती नाही भरली. बाई तसंच पडू दिलं. त्या रोजी गेली मी असेच लाकडं पडेल होते. चुलीतली राख तर भरायला लागत होती गौतमजी. हा कस नाही केलं तुम्ही दोन दिवस?
काही बोलता का बा? भाकर टाकली होती मी त्या दिवशी, ते का माझ्या बाजूला सरकून दिली आणि डबल चूल पेटवली. कुठे भरू मी ते?
धन्य आहे तुमची. हम्म आजचा तर स्वयंपाक करायच लागत नाही, आत्यानं डबाच दे. आता संध्याकाळचे होते आपलं आणि उरलं तर सकाळी होते.
आत्यानं पुरणाची पोळी दिली का? दिजो मुले मुले मग लय आवडली होती लेक, पण मला पोट भरलं, भूक काही राहिली नाही, पण मले मनात भरलो. ते वाटे घ्यावच एक पुरणाची पोळी, पण लेकाचं धोकतच राहत जाय. बरं झालं आत्यानं दिली, संध्याकाळी येऊ मस्त अजून आपण. सुमे, आत्यानं आपल्या लय केलं का व? एवढे महागाचे कपडे घेतले, हं? नेलं तर नेलं जाऊ दे, एवढे महागाचे कपडे, पाहुणचार केला आपल्याला पाहुण्यावानी पहिल्यांदाच बोललो का हो कोणातरी? नाही तर आज लोक लोक आपल्याला कामाले बोलावतात, मजुरीले. दारात बसून पोळी देते का परी चाई देतात, पण अंगणात बसून, घरात बसून पाहुण्यावानी असं लागे ताटात लागे समद बंद पूर्णाच बंदा स्वयंपाक, असं राहणं वाळणं, असं लय मजा वाटलं तुम्ही. मला तर लयच साजरं वाटत जात जाय. आत्यानं लय केला आपल्यासाठी नाही, ते मामा बी साजरे बोलले नाही आपल्या संग. तू पाहिली तर तिथं मामा कसे वागले होतो संग. तुला मोठे लोकांच्या घरी कसं वाटलं राय त्यांना? तुला वाटलं का आपण गरीब आहो लेक?
आहा, आत्यानं मला वाटूच नाही दिलं. आत्यानं मले तिच्या घरातलं कोपरान कोपऱ्यात जाऊ दिलं, बोलावलं, बसवलं. माहित आहे का, मी गेले ना त्या रोजी रात्री आत्यानं धिरडे केले, मला चुलीजवळ बसवलं, गरम गरम धिरडे टाकले, मला खाले दिले. दुसऱ्या दिवशी शिरा भाजला, काल काल शिरा भाजला, शिरा आणि पोळी आम्ही जेवलो, संग जेवलो. आत्यानं मले लयच जीव लावला व या दोन दिवसात लयच. मला तर असं वाटलं की यावच नाही वापस. काही म्हणा गौतमजी, मला याच ना वाटे, असं वाटे होतीच राव.
आ कुशीबाई आहेस व, मला सोडूनच राहत होती का? मग मी काय करू?
<laughs> म्हणून तर आली मॅम बाई, आपण होती राव आपल्या गौतमजीच असं म्हणून आली मी तुमच्यासाठी. नाही तर एवढं प्रेम एवढं सुख पाहून तर मला याच ना वाटे. पण म्या म्हणलं नाही, राजकुमार वाट पाहत अशीन <laughs> मोहलात, म्हणून आली मी मोहलात राहिले तुमच्या.
आज ह्या गवाराच्या शेंगाच करतो. आवडत नाही आवडत नाही आणतात काय काय सांगा, केल्या की नाक मुरडतील. बरं आणाव नाही ना बाजारात घेऊन येतात. आणल्या तर आणल्या, किलोभर आणल्या. जशी याची माशी चालती इकायले फुक्कट दिल्या. किलोभर गव्हा शेंगा आणाव का? तोडता तोडता माय हात दे बस बस माय कंबळ गेलं. आता भाजी करतो म्हणलं तर खाणार नाहीत. जाय मग आता मी का फेकून देऊ? हेच करतो आता चार दिवस गवाराच्या शेंगा. नाही म्हटलं किलोभर आणले या माणसानं.
अरे रेणू, काय केली भाजी?
भाजी केली नाही, करतो आता गवाराच्या शेंगा करतो.
हे काय मॅड आहे का भाजी? गवाराच्या शेंगा भाजी करतात काय?
हे गवाराच्या शेंगा बाजारात इकतच असतात का मग? आता का मा डोक्षाला लावू का त्या मी?
<laughs> अरे ते काय झालं, मी कुठे गवाराच्या शेंगा आणणार होतो, पण ते काय झालं.
हा काय झालं? थैलीभर गवाराच्या शेंगा घेऊन आलेले असं कोणती खूपसूरत हिरोईन आलती का गवाराच्या शेंगा इकेली का? कोणती लय मॉडेल होती हाफ पॅन्ट वाली? हा म्हणून तुम्हाला किलोभर गवाराच्या शेंगा इकत घ्या वाटल्या आणि खायच्या बाबतीत नाकावर बसतात. इकत भल्ल्याच घेतल्या व. कोण होत असं बाजारात इकणार की तुम्ही लागे एक किलो आणल्या, उलचक तिलचक नाही किलो भर गवाराच्या शेंगा इकत आणल्या.
<laughs> यार तू ना, तू खरंच मॅटच आहेस. अव मॅट डोक्याची काय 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 पागल आहेस का तू? अव ते काय झालं,
कितीही कहाण्या सांगितल्या तरी आज भाजी होईन गवाऱ्याच्या शेंगायची.
अरे बुवा, हे बाय असं कर, तू गवार शेंगा कर तुमच्या सगळ्यासाठी, माझ्यासाठी चिक्काय दुसरी भाजी कर, मला गोळीत लागत व त्या.
आहाहाहा. अर्धा घंट्याच्या वर एक घंटा गेला मला त्या गव शेंगा तोड्यात. आता भाजी तर करीन मी गवाऱ्याच्या शेंगायचीच. आणल्या कायले की बरी इकत आणायला समजलं नाही तुले की हे कुठलं तोडत बशीन? हा एवढा मोठा भाजी घेऊन आणला, पावभर पालक सांगितला होता, किलोभर पालक आणला, मेथीच्या जुड्या आणल्या, हा शेपूची भाजी आणली, तांदूळ जिऱ्याची भाजी आणली, त्यातल्या त्या शेंगा आणल्या किलोभर. किती घंटे लागले भाजीपाला तोडायले? हा मा विचार नाही केला सांग. आता करीन तर त्या गवाराच्या शेंगा भाजी करीन.
<laughs> रेणू, हो कर ना कर ना, गवार शेंगायचीच भाजी कर. मले दुसरी भाजी नाही करत तर नको करू. वरण तर टाकू. आ वरण अन पोळी जेवतो ना मी. प्लीज याच्या पुढे मी एक किलो गवाराच्या शेंगा कधीच नाही आणणार. पाव पाव भर भाजीपाला आणीन ना. नाही तर असं पाहतो एखादा भाजीवाला की त्याला म्हणतो, बाबा भाजीपाला मला तोडून देत जाय, माय बायको लय नाजूक आहे, तिच्याच्यानं पालक मेथी संबार हा पालेभाज्या तोडणं तिच्या जीवावर येते, कारण मोबाईल स्क्रोल नाही करता येत ना. एक तर असंही नाही की ॲटोमॅटिक मोबाईल पुढे स्क्रोल होईल आणि इकडे माई बायको भाजी तोडीन, मग तर भंडाऱ्याची भाजी तोडते माई बायको बसली की. तशी सोय एक तर त्या कंपनीनं लावली नाही मोबाईलवाल्या. तर आता मलेच युक्ती करा लागेल, एखादा भाजीपाला निवडतो मी आणि त्याला म्हणतो भाजीपाला मला तोडूनच देत जाय बुवा.
हा हा बस झाला. मी का नुसतं का मोबाईलच पाहत असं दिवसभर? मला का दुसरे काम नाही का काही? टीव्ही हरपली का? टीव्ही नाही पाहत का मी? हे हे म्हणजे हं, हे म्हणजे मी का फक्त टीव्ही मोबाईलच पाहतो का? घरातले काम नाही करत काय?
जे काय बोलायचं होतं ते तूच बोलली रेणू. एक तर तू मोबाईल पाहतं, एक तर टीव्ही पाहतं. घरातले काम त्या घराले आणि मलेच माहीत काय होतात. <laughs> वरण वरण टाकला का कुकर? फार चांगलं वरण लावलं ना, मी वरण आणि पोळी होतो. म्याड बाई आहे एखादी बाई तर पाच सहा करते. एक दिवस श- त्याले मुगाची डाळ लावते, एक दिवस त्याला तीळ लावते, एक दिवस त्याला शेंगदाणे लावते, एक दिवस मसाल्याचा रस्सा करते. या हेंद्रीले तर येत नाही, गावभर बाजार करणं येते फक्त.
काय म्हटलं?
काय नाही काय नाही, म्या म्हटलं माई हुशार बायको वरण करीन तर का साधं करीन, त्याला तडका दिलच म्हणून म्हटलं तडक्याच वरण आणि पोळी जेवतो आज.
मग आता कोणी हुशार आहे म्हणून का त्याचा फायदाच घ्या <laughs> करतो. तडक्याचं वरी करतो आणि गवाराच्या शेंगाची भाजी या बाकीचे करतो. आम्हाला खातो आम्ही, खायला आम्हाला आवडते. पण सांगून ठेवतो, आता डबल जर एवढा भाजीपाला आणला तर विचार कर जा, तोळ्याला तुम्हाला बसवीन मी. अबे रेणू, मी काय म्हणतो तेव्हा काय म्हणता? अव म्हटलं त्याच्या घरी की नाही काही मला माहित दिसत नाही ना, काही नाही, काय कुठे काय कुठे ठेवायला. असं कर, आपल्याच घरी कर त्याची एक भाकर आणि अं, काय भाजी करू राहील ती भाजी, हा आणि मी नेऊन देतो त्याले. कुठे करत बसू होता ती दिसत नाही, नाही मला सुचत नाही माय. बाय बाय, धंदा पाणी द्यायच्या घरी केला आणि सगळ्यातून नेता का करून आता मान आता ती तशी ना का कुलपाट ठेवून गेली का तुमची मोठी सून? अव आता दे ना एकट्या माणसाचा स्वयंपाक लागतेच काय असं? आता काल रात्री तर तो घरी नाही जेवला, परवाच्या दिवशी नाही जेवला, हा सकाळून तर चाललाच जाते, सकाळ त्या हापिसातल्या तिकडेच जेवते, काय हॉटेलात खाते, काय करते तर. हा आता तर येलाय घरी, म्हणजे दोन पोळ्या आणला घेऊन शिक भाजी, तेवढ्यासाठी कुठे त्या घरचे भांडे भरत बसू मी? झाडून गिळून काढला मी त्याचं घर, ते कपडे होते ववरे ते धुतले. आता त्याची बायको घरी नाही म्हणून कर भाजी पोळी काय करू राहिली तो, आणि दे काय वाढून, मी नेऊन देतो त्याले, मग मी मोकळे. हम्म लयच मोठ्या सुनीचा आणि मोठ्या पाचा पोडका येऊन राहिला. मोठी सून आता नोकरीवर लागली ना, तर बुडी लागे पाय ना डबल ढोलकी, तिकडे वाजते इकडे वाजते लागे. आता लोक तो लय मोठ्या सुनीले काळ्या पाण्यात पाय, आता लागे मोठी सून नोकरीवर लागून राहिली, पगार कमावीन. आता हिरव्या नोटा दिसल्या बुडीले आमच्या. हम्म हिरव्या नोटाच्या माग लाल टपकून राहिली. आता मोठी तिच्या घरी धंदा करायला गेली नाही तर माहित नाही मले डबल ढोलकी कशी आहे आमची.
अगं ए मम्मी, किती झोपते ग तू? मामाकडे आली की नुसतं झोपतच असते. ए मम्मी, अगं उठ ना ग, ती मामी बघ काहीतरी बनवते आणि काय बनवते सांगत नाहीये मला. मम्मी उठ ना.
हम्म, हे, कला नको बरं मोने, झोपू दे बरं थोडीशी. जरा तर डोळा भारी पडला, घरी तसं दारी तसं, जाय तिकडे बाहेर खेळ, डोकं नको माझं, झोपू दे मला.
अगं किती झोपते ग तू?
आली तशी झोपूनच राहिली नुसतं. उठा मम्मी आता.
झोपू दे ना वा मोने, झोपू दे ना तिले. घरी धंदा करू करू बेदम होते व मैलेक. निजू दे ना जरशीक, निजली तर डोळा भारी पडला तर पडू दे ना तिचा, आराम होते व तिचे बाले. घरी निरा दगदग दगदग. आ तुमचं करा, तुमच्या बापाचं करा, ट्युशन घ्या, पेपरचा अभ्यास करा, किती हेल्पाटे आहेत मालिकच्या भोवती. आता दोन दिवस माहेरात आली, आता निजू दे, जीवाला आराम भेटला तर झोपते तिले, लागू दे ना. तुले काय पाहिजे? हम्म आई जाय बरं इले घेऊन, मला झोपू दे बरं थोडीशी. जरा झोप नाही लागू देत काय नाही, मला लय झोप आली.
मला नाही न्यावं लागत, मी का छोटी आहे का? मीच जाते, झोप तू आता. मामाकडे या, फक्त तू झोपायला आली. हा
म्हणू चाललो मग खेळायला, आम्ही चाललो थांबते तिथं आणि तिकडून आम्ही नदीवर बी चाललो. तू चालशील का नदीवर? अय पोरा, नदी बिदीवर नाही जा लागत. कुठे कोण चालला नदीवर? नदीवर काय जायला लागते? हा गाव कोण परत तुम्हाला खेळायला नदीवर जायला लागते, नदी गिदीवर जायला लागत. इकडेच खेळा, मारुतीच्या मंदिरावर खेळा जाता ती. पटांगण आहे साजरं, पटांगणात खेळा.
आजी अगं नदीवर नाही खेळत, नदीच्या जवळ तिकडे जातो फक्त, नदीवर नाही जात. खेळू देतो आम्ही, काहीच नाही करत, येतो बरोबर. चल रे सौरभ. हाव चाल. आणि लागे बाकीचे बी पोट्टे आले, लय पोट्टे जमा झाले. आणि माहित आहे का, सगळेजण दिग्गल खेळून राहिलो. तू दिग्गल खेळतो का कंचा गोळ्या खेळतो सांग. दोन गट आहेत, एक दिग्गल खेळणार आहे आणि एक कंचा खेळणार आहे. तू कोणाच्या ह्याच्यात येतो सांग. मी दिग्गल खेळतो, आपण तू मला मला गटात येतो का? हा तू माटात ये ना मग. मग मी तुले मी तुला मला घरचा चिचा बी देतो. मला घरी एवढ्या मोठ्या चिचा उगालेला आहे, लय मोठ्या चिचीची बाटूक बी आहेत. बाटूक दिन ना मग चिचीचं तुले. <laughs> हा चाल चाल, मग मला देजो पण चिंच आहे, मला देशील ना?
ओ my बे, ओ पोरी, अबा चिचीसाठी का कुकडे जरा बॅड आहे का ओ पोरगी? हा पोरी आगरी चिचा आहेत, काही नाही झालं का मने? आ सौरभ बाबू, तिला डिगी देऊन नेऊ नको काय, पाहुणी नाही ते. आ
नाही ना आधी कुठे नाही नेत ना मी तिले, तली पाहुणीन बरोबर धली आणून देतो ना मी.
हो धली जाण जा लवकर येता रे, जास्त दूर नको जाऊ पोरी, आधीच खेळ. कुठे आहे बाबू, कुठे?
ए दादा, आजी पाय काय म्हणते. आजी दादा पण आहे हो आमच्यातच.
बरं बरं, असं म्या बाईवर ध्यान ठेवजो, लवकर या रे घरी.
चाललं चाललं मग लवकर. माहित आहे का मला मला वावला हलबला हलबला.
बाले उठ ना वा, कुठ लोक निसत वा, चार वाजून गेले, जयाचं राहिलं सारं राहिलं. आ नाश्ता केला निजली, अजून निजेलच आहेस. उठ जेवण कर. हम्म थांब ना बाई, मला काही भूक नाही, नाश्ताच पोटभर झालता, मला झोपच येऊन राहिली, मला झोपू दे. हे लेकरे मला झोपू देत नाहीत, मला झोपू दे बरं, झोपून ना डोकं दुखून राहिलं. तुम्ही जेवून घ्या. माय मी जेवली व बाबाई जेवून गेले. ते शिटू थांबेल आहे व तुझ्यासाठी, म्हणे ताई उठले की जेवतो. ते बसेल आहे तशीच वाट पाहून राहिली आणि तुझी झोपच नाही सोडून राहिली. ओ शिटू काय थांबली, जेवून घ्यायला लावतील, मला काही भूक नाही. मग मी नाश्ता केला, पोटभर नाश्ता झाला. पाय वा आता ती थांबली तुझ्यासाठी जयाची. उठ ना, गुयना कर, जेवण कर. ते थांबली इतके चार वाजून गेले, तिला भूक नशीन लागली का?
मग झोप येऊन राहिली बाई, लय झोप येऊन राहिली. असं टेस्ट नाही करा, कोणासंग बोलावं नाही, फक्त झोपूनच राहा. बेदम होतं व घरी धंद्यानं. मग ती आली, आराम पडला तर शरीर अं, असं वाटते आराम करा, थकलं ते शरीर, म्हणून झोप येऊन राहिली तुले. हा बाय, जेवण कर, आ हात पाय गीत पाय धुई जराशी. आ राती अजून लवकर नीज जमा, आठ वाजताच नीज. <laughs> झाली का झोप? हा <laughs> हो वहिनी, कायची झोप ते? ए, मोनी आवाज देऊन राहिली क- ही आई उठ उठ. वहिनी तुम्ही जेवण करून कोण नाही घेतलं? पाय हो, तुम्ही घरातच असता का माझ्यासोबत जेवाय? म्हणून मी जेवण करून घेऊ आधी म्हटलं तर तुम्ही झोप झाली की जेव मग, म्हणून थांबली मी पण. है ना, जेवण करू ना. उठ व बाले, गुईना कर आणि जेवण कर, ते थैल्या तुझ्यासाठी. जेव्हा आता दोघी ननद भाव जाय असं मग ती. चिटू बाबूला पाण्यात टाकलं ना? हो. जेव्हा आता तुम्ही दोघी शांत ना, मी बाबूला झोका देतो, पण उठला तर घेऊन जाईन त्याला बाहेर. जेव्हा आता उठ बा बाले, नाही तर झपशीन अजून. <laughs> अरे वहिनी, मला झोपच येऊन राही बिचारा इथं आली तेव्हापासून. <laughs> येते काय वहिनी, तुम्ही आता लोक थांबल्या माझ्यासाठी जेवाया? हा लेकरू लहान आहे, तुम्ही जेवून घ्यायला लागतो. मला काय हो, मी झोपली तर झोपलीच बिचारा. नाही हो ताई, असं थोडी असते. <laughs> माहेरी गेलं की झोपच येते. काय होते काय माहित, लय शरीर थकते असं, आणि असं वाटते झोपून राह. झोपही लय शांत लागते बरं, काळजीच नसते ना कशाची, <laughs> म्हणून झोपही लागते चांगली. तुम्हालाही होते का असं? मलाही होते. मी बाई आता माहेरी तिथं मला झोपच येत जाय, पण माझी भाव जाई अंगाची राहिली नाही. असं वाटे मा जाई नाही माझ्यासाठी जेवायचे थांबा, ती नाही आवाज द्या, या ताई जेवण करा, मी आज तुमच्यासाठी हे केलं, ताई आपण असं करू, ताई असं करू. कधी काय नाही आराम करे माहिती काय आराम करे तर असं वाटते जाऊ दे, ते नाही राहिले आपल्याला चांगले, आपण तर आपल्या ननद सोबत चांगलं राहा.